साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे बैसे घेताय सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचा बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना मनाचे समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगेला बोलताय सुपाऱ्या घेताय मानाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळते तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कट भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पाहताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं पेट्रोल लागत तर काहीतरी द्यावं तुम्हाला मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं धन्यवाद दादा कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला युपीआय पण आपल्याला करता येईल नाही भेटण्यापेक्षा डायरेक्ट आम्ही वर एक लाखापर्यंत अमाऊंट जाते की डायरेक्ट तुम्ही कधी यायचा काय या। आम्ही पण बाहेर पुण्याला असतो पुण्यात पुण्यात कोथ रोडला आहे पुण्यात सकाळी

तुमचा फोन पे गुगल पे नंबर सांगा की नाईन थ्री हां डबल फाय काय नाव ते रितेश बरोबर सरांचं नाही का सरांचं नाही त्यांचं नाही बरोबर द्या सरांचा अकाउंटच नाही बरं सरांचा अकाउंट बरोबर द्या नाही अकाउंटला माझा मित्र आहे ड्रायव्हर आहे बरं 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 तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते भुजबळ साहेब पण तुम्हाला साकार्य करते तुम्ही असं मस्त पैकी लोकांकडून पैसे विशेष घेताय सुपारी घेऊन दुसऱ्याचं बोलताय लाज कशी वाटत नाही लक्ष्मण सर तुम्हाला जनाच्या ना समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय एवढ्या जरांगेला बोलताय सुपार्या घेताय मनाच्या ना मनाची लाज कशी वाटत नाही रे तुला वाड्याच्या शहाजी बापूच्या विरोधात उभा राहिला दोनशे मतं पडली तुझी नाही अवकाय